नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन ह्या उपक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजचा भाग हा एकोणचाळीसावा भाग आहे आणि भागाचं शीर्षक आहे समर्थ शिष्या वेणाबाई. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की कल्याण स्वामी हे समर्थ संप्रदायामध्ये कसे सहभागी झाले, समाविष्ट झाले. कोल्हापूरहून समर्थ आता मिरजला आले. मिरजेतील किल्ल्यात त्यांची कीर्तने सुरू झाली. मिरजेत समर्थांना एक अनमोल माणिक मिळालं, ते म्हणजे समर्थ संप्रदायातील सुप्रसिद्ध संत वेणाबाई. मंडळी, वेणाबाईंचं सासर हे मिरजेला होतं आणि माहेर कोल्हापूरला होतं. त्यांचे वडील गोपजीपंत देशपांडे आणि आई राधिकाबाई भगवत भक्त होत्या. घरातील संस्कार अत्यंत पवित्र आणि सुचिरभूत होते. वेणा सहा वर्षांची असताना मिरजेतील देशपांड्यांच्या मुलाशी तिचं लग्न झालं. त्यावेळच्या रीतीप्रमाणे वयवर्ष सहा असताना वेणाबाईंचं लग्न झालं. पण लग्न झाल्यानंतर अगदी थोड्याच दिवसात मंडळी, तिचा जो कृष्णा नावाचा पती होता, अकरा वर्षांचा होता तो, तो नदीत पोहत असताना अचानक भोवऱ्यात सापडून बुडून मरण पावला. सहा वर्षांची वेणा, मंडळी लक्षात घ्या, वयवर्ष फक्त सहा, सहा वर्षांची वेणा विधवा झाली. वडिलांनी तिला लिहायला व वाचायला शिकवलं. वेणाबाईंचे सासू सासरे मिरजेला राहत होते. ते सुद्धा दोघंही पारमार्थिक वृत्तीचे होते. विशेष म्हणजे त्यांना एकनाथ महाराजांचा अनुग्रह लाभला होता आणि एकनाथी भागवताचे हस्तलिखित त्यांच्या संग्रही होते. आता वेणाबाईंना वडिलांनी लिहायला वाचायला शिकवलेलं होतं, त्यामुळे ज्यावेळेला त्या सासरी यायच्या त्यावेळेला नियमितपणे भागवत वाचायच्या. माहेर आणि सासर दोन्ही सुसंस्कृत असल्याने वेणाबाईंचा काळ वाचन आणि जप यामध्ये अगदी व्यवस्थित चालला होता. श्रोते हो, एकच उणीव त्यांच्या आयुष्यात होती, ती म्हणजे सद्गुरू भेटीची.
एक दिवस काय होतं माहितीये का? एक दिवस समर्थ भिक्षा मागायला वेणाबाईंच्या वाड्यामध्ये येतात आणि योगायोगाने त्यावेळी वेणाबाई मिरजेला आपल्या सासरी होत्या. त्या कधी माहेरी कोल्हापूरमध्ये राहायच्या तर कधी सासरी मिरजेला राहायच्या. मिरजेमध्ये असल्या म्हणजे रोज सकाळी पूजेसाठी जी फुलं लागायची ती आणण्याचं काम, वेचण्याचं काम वेणाबाई आनंदाने करायच्या. त्या दिवशी अशाच त्या फुलं वेचत असताना समर्थ वाड्यामध्ये भिक्षा मागण्यासाठी शिरले. वेणाबाई सुमारे वीस वर्षांच्या आसपास असाव्यात. त्यांच्या पोशाखावरून त्या कोणीतरी बालविधवा आहेत हे समर्थांच्या लक्षात आलं. त्यांनी जय जय रघुवीर समर्थ असा जयघोष केला आणि विचारलं, तुंबाभर दूध मिळेल का? त्या मंजूळ आवाजाने आणि तेजस्वी रूपाने वेणाबाई भारावून गेल्या. त्या काही बोलायच्या आत स्वयंपाकघरातून सासूबाई म्हणाल्या, आज शनिवार, मारुतीला दुधाचा नैवेद्य असतो, तेव्हा आज दूध मिळणार नाही. समर्थ झटकन माघारी वळले आणि निघून गेले. वेणाबाईंना मात्र असा भास झाला की समर्थांच्या मागे शेपूट आहे. त्या धावतच स्वयंपाकघरात गेल्या आणि सासूबाईंना म्हणाल्या, प्रत्यक्ष मारुती राय भिक्षा मागायला आले होते, मी त्यांची शेपटी पाहिली. सासूबाईंनी वेणाबाईंना समर्थांचा शोध घेण्यासाठी पाठवलं, पण मारुततुल्य वेग असलेले समर्थ दिसेनासे झाले होते. वेणाबाई परत आल्या खऱ्या, पण त्यांच्या चित्तात कालवाकालव सुरू झाली. त्यांच्या आध्यात्मिक साधनेत सद्गुरूंची उणीव होती आणि समर्थांना पाहिल्यानंतर आपण ज्या सद्गुरूंच्या शोधात आहोत ते सद्गुरू हेच आहेत असा त्यांच्या मनाने कौल दिला आणि त्यांना रुखरुख लागून राहिली की आपण त्यांना तुंबाभर दूध दिलं नाही. परत दुसऱ्या दिवशी समर्थ दुपारी बारा वाजता भिक्षेसाठी वेणाबाईंच्या वाड्यात आले. वाड्यात येताच त्यांनी जयघोष केला, जय जय रघुवीर समर्थ, ओम भवती भिक्षां देही. समर्थ वाड्यात शिरले तेव्हा वेणाबाई तुळशी वृंदावनाजवळ बसून एकनाथ महाराजांचे भागवत वाचत होत्या. सासूबाईंनी समर्थांचा आवाज ओळखला आणि त्या स्वयंपाकघरातूनच म्हणाल्या, थांबा जरा, जायची घाई करू नका, भिक्षा आणते.
वेणाबाईंना वाचत असलेले पाहून समर्थांनी चार पावलं पुढे होऊन त्यांना विचारलं, बाळ, काय वाचतेस तू? समर्थांच्या चरणाकडे पाहत वेणाबाई म्हणाल्या, महाराज, एकनाथ महाराजांचं भागवत वाचते आहे मी. समर्थांनी पुन्हा विचारलं, तू जे वाचतेस त्याचा अर्थ तुला कळतो आहे का? कारण मंडळी, समर्थांचा एक दंडकच होता की अर्थांतर पाहिल्याशिवाय नुसतंच वाचन करायचं नाही. पण वेणाबाईंना जर वाचलेलं कळत नसेल तर समजावून सांगायला होतं तरी कोण? वेणाबाई म्हणाल्या, महाराज, माझ्या मनात खूप शंका निर्माण होतात, पण मी कोणाला विचारू? तिची जिज्ञासू वृत्ती समर्थांच्या ध्यानी आली बरं का. समर्थ तिला म्हणाले, बाळ, तुझ्या मनातील शंका मला विचार. वेणाबाईंनी समर्थांना एकाच वेळी श्रोतेहो अनेक प्रश्न विचारले आणि समर्थांनी एकदम सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. समर्थ आणि वेणाबाई यांची ती पंचवीस प्रश्नोत्तरी एका अभंगात आपल्याला पाहायला मिळते. हा अभंग लिहिलेला असल्यामुळे ह्या घटनाची ऐ- ऐतिहासिकता वादातीत आहे. म्हणजे हा प्रसंग खरोखर वेणाबाईंच्या आयुष्यामध्ये घडलेला आहे. पहिल्या दहा कडव्यामध्ये वेणाबाईंचे पंचवीस प्रश्न आणि नंतरच्या अकरा कडव्यांमध्ये समर्थांनी त्यांना दिलेली उत्तरे आहेत. ह्या पंचवीस प्रश्नांवरून श्रोते हो वेणाबाईंचा आध्यात्मिक अधिकार आपल्या लक्षात येतो बरं का. मुळातूनच ते अभंग, ती प्रश्नोत्तरं वाचायची आहेत आणि त्याचा अभ्यासही करायचा आहे, म्हणजे आपल्याला लक्षात येईल केवढी प्रचंड बुद्धिमत्ता वेणाबाईंकडे होती. आता ही हा प्रसंग घडलेला आहे, प्रश्नोत्तरं चालू आहेत. त्यावेळेला ज्या वेळेला कीर्तन केलं जायचं त्यावेळेला लक्षात घ्या, कीर्तनाच्या माध्यमातनं समर्थ समानता स्पष्ट करून सांगायचे. जसं त्यांनी पुरुष व्यक्ती आपल्या संप्रदायात घेतली होती, तशाच स्त्रियांचं सुद्धा महात्म्य ओळखून त्यांनी आपल्या संप्रदायामध्ये त्यांना स्थान दिलेलं आहे. सतीबाईंची माहिती आपण बघितली, अक्कास्वामींची माहिती आपण बघितली आणि आता आपण बघतो आहोत ते म्हणजे ह्या वेणाबाई आहेत त्यांच्याबद्दलचं जी त्यांचं जीवन किंवा त्यांचा अधिकार किती मोठा होता हे आपण आत्ताच्या भागामध्ये समजावून घेत आहोत.
एकंदरीत समर्थ आणि वेणाबाई यांची पहिलीच भेट मोठी बौद्धिक पातळीवरची होती मंडळी. भिक्षा घेऊन आलेल्या सासूबाई हे सारं ऐकत होत्या. समर्थ काही दिवस मिरजेत होते. समर्थ मिरजेमध्ये कीर्तन करायचे. वेणाबाई आणि तिचे सासू सासरे रोज कीर्तनाला येऊ लागले. याच काळात समर्थांनी वेणाबाईंना अनुग्रह दिला. आता समर्थ मिरजेहून कोल्हापूरला आले. कोल्हापूर हे वेणाबाईंचं माहेर. अंबाबाईच्या मंदिरात समर्थांची कीर्तने आहेत असे कळल्यावर वेणाबाई देखील कीर्तने ऐकायला मिळावीत म्हणून कोल्हापूरला आल्या बरं का. त्यांचे सासर आणि माहेर त्यांच्या परमार्थाला पूर्णपणे अनुकूल होतं. त्या काळामध्ये विधवा असलेल्या स्त्रीच्या बाबतीत अशी अनुकूलता मिळणं दुर्लभ होतं, पण वेणाबाईंच्या वाट्याला मात्र ते आलं होतं. मात्र कोल्हापूरमध्ये आता वेणाबाईंचं जे सोनं आहे ते जननिंदेच्या मुशीतून बाहेर पडणार होतं. वेणाबाई रोज समर्थांच्या कीर्तनाला जाऊ लागल्या. एखाद्या तरुण विधवेने एकटीने कीर्तनाला जाणं, कीर्तन झाल्यावर महाराजांना भेटणं, त्यांच्याशी पारमार्थिक चर्चा करणं या सर्व गोष्टी लोकांच्या चर्चेचा विषय बनला. मग काय घडतंय बघा मंडळी. काही लोक तोंडावर तर काही पाठीमागून वेणाबाईंची निंदा करू लागले. पण वेणाबाई या निंदेकडे दुर्लक्ष करून स्वहित सांभाळत होत्या. तर काही लोकांना तरुण वयातील वेणाबाईंच्या भगवत भावाचं आणि सद्गुरुनिष्ठेचं कौतुकही वाटत होतं. पण वेणाबाई त्याने सुद्धा हुरळून जात नव्हत्या. त्या मनाने पूर्ण तयार होत्या. त्या काळात त्यांनी लिहिलेल्या एका अभंगामध्ये त्यांच्या मनाचा कणखरपणा दिसून येतो. राम नामे विण मज कंठेना असा तो अभंग आहे मंडळी. एक दिवस भगवंताने वेणाबाईंची कसोटी पाहायचं ठरवलं. ही कसोटी म्हणजे वेणाबाईंचा स्वातंत्र्य दिन देखील होता. ह्या कसोटीत उत्तीर्ण होताच त्या संसाराच्या बंधनातून कायमच्या मुक्त होणार होत्या. काय घडलं बघूया. नेहमीप्रमाणे एक दिवस सायंकाळी त्या समर्थांचं कीर्तन ऐकायला गेल्या. त्या दिवशी समर्थां समर्थांनी मीराबाईंचं आख्यान लावलं होतं. मध्यरात्र उलटली तरी कीर्तन चालूच होतं. कीर्तन संपल्यानंतर काही मंडळी ओवरीत समर्थांभोवती गोळा झाली. वेणाबाई देखील थांबल्या. प्रश्नोत्तर, शंका, समाधान यात पहाटेचे पाच कसे वाजले ते वेणाबाईंना कळलंच नाही मंडळी.
पाच वाजता अंबाबाईच्या काकड आरतीचं झेंगट वाजलं. म्हणजे आता काकड आरती होणार होती देवळामध्ये. समर्थ वेणाबाईंना म्हणाले, आता थांबलाच आहात तर देवीची काकड आरती करूनच जा. काकड आरती झाली. खूप आनंदित मनस्थितीमध्ये वेणाबाई घराकडे परत निघाल्या. त्या वाड्यात पोचल्या मात्र आणि आपल्या ताटात काय वाढून ठेवलं आहे याची त्यांना कल्पना आली बरं का. वाड्यामधल्या मधल्या चौकात वेणाबाईंचे आई वडील चिंताग्रस्त होऊन बसले होते. भोवताली काही शेजारी पाजारी तावातावाने बोलत होते. वेणाबाईंनी वाड्यात पाऊल टाकताच त्यांच्यातील एक वेणाबाईंच्या वडिलांना म्हणाला, पाहिलं, मुलगी काल संध्याकाळी घराबाहेर पडली, ती आता सकाळी आली. पूर्वी बुवांची फक्त कीर्तनं ऐकत होती, आता बुवांकडे मुक्काम होऊ लागले. श्रोते हो, हे वाक्य ऐकल्याबरोबर वेणाबाई प्रचंड संतापल्या. त्यांच्या लक्षात आलं की ह्या वाक्यामुळे समर्थांना, आपल्या सद्गुरूंना दोषारोप लागत आहे. त्या कणखरपणे म्हणाल्या, मी वाटेल ते ऐकून घेणार नाही. शबरीचे जसं रामावर प्रेम होतं, मीराबाईंनी जशी कृष्णभक्ती केली, तसे माझे माझ्या सद्गुरूंवरचं प्रेम आहे. मी आपादमस्तक शुद्ध आहे. त्या निंदकाने विचारलं, मीराबाईंनी विष पचवलं आणि आपली शुद्धता सिद्ध केली, तुझ्यामध्ये ही हिंमत आहे का? पूर्ण आत्मविश्वासाने आणि सद्गुरूंवरील दृढनिष्ठेने वेणाबाई म्हणाल्या, तुम्ही खुशाल विष आणून द्या, मी ते पचवून दाखवीन. बघा किती आत्मविश्वास होता वेणाबाईंना. शब्दाने शब्द वाढत गेला आणि त्यातून मोठा भीषण प्रसंग निर्माण झाला. वेणाबाईंच्या दृढतापूर्वक बोलण्याने वाड्यातील मंडळी, जी शेजारची पाजारची मंडळी होती, ती शहाणी होण्याऐवजी अधिकच बिथरली, सुडाला पेटली. प्रत्येकाने हा विषय प्रतिष्ठेचा करून टाकला. परिणामतः निंदकांनी दिलेला तो जहाल विषाचा पेला त्यांच्याच समोर ओठी राहू ओठी लावून रिकामा केला वेणाबाईंनी. आणि सद्गुरूंनी दिलेल्या त्रयोदशाक्षरी तारक राम मंत्राचा जप करत त्या ध्यानस्थ बसल्या. त्यांनी आता ते विष प्यायलेलं आहे मंडळी. वेणाबाईंच्या विषदग्ध देहातील अंतरात्मा देहभान विसरून रामनामस्मरण करू लागला व काही वेळातच समर्थांची स्वारी भिक्षेसाठी दारी येऊन धीरगंभीर स्वरात गरजू लागली, जय जय रघुवीर समर्थ.
श्रोते हो, विषाचा कोणताही परिणाम वेणाबाईंच्या शरीरावर दिसत नव्हता. उलट त्या अधिकाधिक प्रखर व तेजस्वी दिसू लागल्या. या उलट त्यांच्या निंदकांचे चेहरे काळे ठिक्कर पडले. आता मात्र सगळ्यांना आपली चूक ध्यानात आली. सारेजण मनातल्या मनात लाजले. समर्थांच्या आगमनाने निंदक अधिकच खजील झाले की ह्या श्रेष्ठ व्यक्तीबद्दल, समर्थांबद्दल आपण असे अपशब्द काढले. समर्थ भिक्षा मागायला आले होते. राधिकाबाई त्यांना म्हणाल्या, थांबा जरा, मी घरातून भिक्षा घेऊन येते. समर्थ म्हणाले, आज आम्हाला जी भिक्षा हवी आहे ती बाहेरच आहे, तेव्हा भिक्षा आणायला आत कुठे निघालात? समर्थांना काय म्हणायचं आहे ते वेणाबाईंच्या लक्षात आलं. राधिकाबाईंना मात्र नीट उलगडा झाला नाही. म्हणून समर्थ स्पष्टपणे म्हणाले, आज आम्हाला वेणाबाईच भिक्षा म्हणून द्या, मी त्यांना चाफळला घेऊन जाणार. वेणाबाई आता आपल्या वाड्यातून निघून जाणार याचे वाड्यातील मंडळींना वाईट वाटले. त्यांनी समर्थांचे पाय धरून त्यांची क्षमा मागितली. त्या दिवशी राधिकाबाईंनी वेणाबाईंना समर्थांच्या झोळीत टाकलं. त्यानंतर समर्थ चरण हेच वेणाबाईंचं माहेर बनलं. चाफळला अक्कास्वामींबरोबर काही काळ राहिल्यावर समर्थांनी त्यांना मिरज मठाचे मठाधीश बनवलं. श्रोते हो, जवळजवळ पंचवीस वर्ष वेणास्वामी मिरजेला राहिल्या. मठाचा कारभार, उत्सव, शिष्य संस्कार, विद्यादान, गोसेवा, अतिथी सेवा, अध्ययन, अध्यापन सर्व काही त्या चोखपणे पार पाडायच्या. इतकंच नाही श्रोते हो, तर त्या एक प्रतिभासंपन्न कवयित्रीही होत्या. आपल्या रसाळ कीर्तनाने गागाभट्ट, गागाभट्ट म्हणजे कोण? छत्रपती शिवाजी महाराजांवरती राज्याभिषेकाच्या वेळेला आलेले हे गागाभट्ट बर का. गागाभट्ट व वामन पंडितांसारख्या विद्वानांकडूनही त्यांनी मान्यता मिळवली होती. सीता स्वयंवर, पंचकांड रामायण, रामभक्ती, अध्यात्म व वेदांतपर रसाळ रचना त्यांनी केलेल्या आहेत. आणि शेवटी चैत्र वद्य चतुर्दशी शके सोळाशे ह्या दिवशी आपल्या जीवनाचे तुलसीदल श्री समर्थ सद्गुरुचरणी चिरंतन काळासाठी त्यांनी समर्पित केले. वेणाबाईंनी आपल्या अखेरच्या कीर्तनामध्ये आपली वाणी रामनामानेच रंगवलेली होती. देहभान हरपून, देहभान विसरून भावसमाधीमध्ये गेलेल्या वेणास्वामी गातच होत्या.
बंध विमोचन राम माझा बंध विमोचन राम, शरणही वेणा आत्मा रामा, शरणही वेणा आत्मा रामा, पावली वेणा पूर्ण विरामा, पावली वेणा पूर्ण विरामा. मंडळी, अशा ह्या वेणाबाई. आज आपण ह्या वेणाबाईंचं थोडंसं जीवनकार्य, त्यांच्याबद्दलची माहिती समजून घेतली. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.